वारंवार हिंजी परिसरामध्ये म्हणजे डंपर ट्रक खाली निष्पाप लोकांचे बळी जात आहेत एक दोन महिन्यापूर्वी दोन मुली एका आ, खरी या तता करता पड़े बंदी आणलेली आहे बंदी आणि वेळ ठरलेली आहे डम्परांची तरी ती पाळली जात नाही त्याच्यावर स्ट्रॉंग ऍक्शन माननीय मुख्यमंत्र्यांनी घेतली पाहिजे मी माननीय मुख्यमंत्र्यांना तातडीने पत्र करणारे की हिंजवडी मध्ये रस्ते असतील रस्त्याची परिस्थिती तुम्ही बघताय वीज एवढं मोठा इंडस्ट्रीयल हा पूर्ण एरिया आहे या तालुक्यात तिथे वीज ही सातत्याने कमी पडते आणि सुरक्षितता म्हणजे लोकांचे ॲक्सिडेंट्स वारंवार इथे होत आहेत आणि नियम कायदे करूनही ते पाळले जात नाहीत त्याच्यामुळे हिंजवडीमध्ये मा माननीय मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष घालावं आणि ह्याच्यातून मार्ग काढलाच पाहिजे आणि नाही काढला तर पंधरा दिवसांनी दिवाळी आपलं गणपतीनंतर आम्ही इथे आंदोलन करणार ताई आरएमसी प्लांट रहिवासी भागामध्ये म्हणजे आता रेसिडेन्शियल भागाच्या आजूबाजूला आरएमसी प्लांट झाले त्याच्यामुळे पण या भागामध्ये बंदच केलं पाहिजे ते, के ते आम्ही असं एक प्लांट अडक वाचल्यात माझ्याच लोकसभा मतदारसंघात सिंहगड रडला होतं आम्ही ते बंद केलं तर हे पण ह्याची पण बंदीची मागणी आम्ही करणार आहे एक शेवटचा प्रश्न असेल म्हणजे मध्यंतरी हिंजवडी भागातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केला आपण व्हिजिट केलं होतं पीएमआरडीने कारवाई केली मात्र अजूनही रस्त्यावर मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत आणि ज्या ठिकाणी अतिक्रमण निष्कासनाची कारवाई केली करण्यात आली तिथे अजूनही राडा रोडा किंवा स्क्रॅप टाक राडा रोडा पण आहे आणि तिथे रस्त्याची कुठलीही कामं झालेली नाहीत दुर्दैव आहे हिंजवडी आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आदरणीय पवार साहेबांनी एक ड्रीम प्रोजेक्ट म्हणून केलं होतं लाखो लोक इथे रोज काम करतात आणि करोडो हजारो करोडो रुपयाचा व्यवसाय तिथे होतो आणि परदेशातही जातो पण एवढं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर ह्या सरकारच्या खरं तर नाकर्तेपणामुळे हे पूर्णपणे कोलॅप झालेलं आहे अनेक वर्ष आम्ही सगळे सातत्याने त्याचा पाठपुरावा करतोय आम्ही मी माननीय मुख्यमंत्री पालकमंत्री यांना वारंवार विनंती वार करते की ह्याच्यात हाय प्रायोरिटीने लक्ष घालावं आणि आता इन्व्हेस्टमेंट इथल्या दुसऱ्या राज्यांमध्ये चालल्या आहेत एकीकडे महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट फ्रेंडली ऐवजी हे राज्य एक नंबरचं होतं इन्व्हेस्टमेंटसाठी पण आज हिंजवडीची परिस्थिती बसून तर इंटरनॅशनली पुणे जि महाराष्ट्राचं पुणे जिल्ह्याचं आणि राजीव गांधी इन्फोटेक पार्कचं नाव खराब होते दुर्दैव आणि पुन्हा एकदा मी विनम्र विनंती करते या सरकारला की काहीतरी करा या बाबतीत आणि प्रश्न सोडवायला मदत करा आम्हाला दादाचे प्रयत्न अपयश आलं दादा अगदी पहाटेपासून भले पहाटेपासून मला वैयक्तिक कुणाबद्दल काही बोलायचं नाही पण प्रशासनाचं आज महाराष्ट्रात आज जे सत्तेमध्ये त्यांचं अपयश आहे आणि अर्थातच आज ज्या दोन हत्या झालेल्या आहेत त्यांच्या आई वडिलांचं कोणीतरी प्रशासना येऊन बघावं ताई ज्या बिल्डरच्या साईट वर हा डंपर चालला होता त्या बिल्डर वर गुन्हा दाखल करण्याची मागणी उद्या आम्ही माधेवांना कोंडरे उद्या सकाळी जाणार आहेत पोलीस स्टेशनला आणि आम्ही सगळ्यांनी सहाय्याही केलेल्या आहेत जी जी मागणी त्या कुटुंबाची असेल आणि स्थानिक लोकांची असेल त्याच्या मागे मी एक स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून आणि माणुसकीच्या नात्याने आम्ही ताकदीने उभे राहणार